काल शेनवाराक चर्चीर आलेमव पत्रकारा मुखार एक गजाल सांगल्या आणि तातूत म्हणजे एक आरोप केला की हावे रोमी म्हणतात त्या उतर कापले खंय कापले हे ताणे बरे स्पष्ट करू ना पण पळयल्यार दिसता की ते राजभास कायद्याचो जो ड्राफ्ट आशिल्लो तातूंतल्यान कापले ही चर्चिरालेमवां मारिल्ली फोट खरी गजाल म्हणजे सगळ्या आंदोलनात लिपीचो प्रश्न कोणाच काढलो ना एकूच मागणी सगळ्यांनी केली ती कोकणी भाषेक राजभास करची आता घडले ते असे खरी गबर अशी ते आंदोलन चलयताली ती संघटना कोकणी प्रजेचा आवाज आणि या संघटनेच्या कोर कमिटीचं हॉमेक वांग बाब वांगडी विली सोज वांगडी पुंडलिक बाब नायक आमचं निमंत्रक हे आंदोलन वाढत गेले आणि सरकारचे हळूहळू दबाव येऊक लागलो पहिली सरकार कांदा मांडार घेणारशि सरकार काँग्रेस पक्षाचे आशिले मुख्यमंत्री राणे आशिले पण झाले असे की खुद्द काँग्रेस लेजिस्लेचर पार्टीत दोन ग्रुप झाले एक ग्रुप कोकणी राजभास जाय म्हणपी आणि दुसरं ग्रुप मराठीक राजभास करची म्हणजे असे दोन ग्रुप काँग्रेस लेजिस्लेचर पार्टीत तयार झाले जो ग्रुप कोंकणी मागतालो तातूंतले काही जण आमच्या कोकणी प्रजेच्या आवाजाच्या प्लॅटफॉर्मार येऊन उलयताले दोन म्हाका सारखी उमड आसा की एक दोत लोईस बारबॉस आणि प्रासिस शार्दी आणि आयिल्ले आयोत आज उगडास जायना म्हटकच काँग्रेस पक्षाचे दिल्लीतले फुडारी भियेले की ह्या प्रस्नाचेर काँग्रेस फुटली जाल्यार हातांतली सत्ता वतली किंवा सरकार तांचे आशिले आणि देखून दोन फुडारी गोयात आयले अशा वेळात जेव्हा आंदोलन वाढत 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 गेले ते वर्ष सांगितलेटीन एटी सिक्सात आणि हे दोन फुडारी आ, एक मिनिस्टर ऑफ स्टेट फॉर होम चिंतामणी पाणीग्रही आणि काँग्रेस पक्षाचा जनरल सेक्रेटरी रघुनंदनलाल भाटिया आर्य भाटिया हे दोघे आयले ते काँग्रेस पक्षातल्या या दोन्ही ग्रुपांत मिळून उलयले ते कोणी प्रजेचो आवाजाकूय मेळ आमकांय मिळून आमचे आमका है समजून घेतले त्याच वेळार मराठी पासून ते आंदोलन चलताले तांकां आणि निमणी ताणी काँग्रेस लेजिस्लेटर पार्टीची मिटींग घेतली आणि त्या मिटिंग राजभास कायदो कसो ताजो नमुनो थारायलो आणि त्या, त्या बील रो ते बिल ति जुलै एटी सिक्सात मांडले आता आम्ही विरोधी कॅम्पातले हा विरोधी पंगडात बसतालो गाब पालेरो विरोधी पंगडात बसतालो हाव अपक्ष आमदार तो गोवा काँग्रेसचं आमदार आणि उरिल्ले आठ जण आशिल्ले ते मगोचे एमजीचे म्हणजे ते मराठी वाटेन आशिल्ले पण आम्ही दोघू जण एकूच भूमिका घेताले आणि सरकाराकडे झगडाले कोकणी प्रजेचो आवाज आणि सरकार केन्नाच केन्ना बसको जाली ना ना झाली ना बील असेंब्लीत मांडी मेरेन केन्नाच सरकारान आमकां विश्वासान घेतले ना व अमके आमी हाडूंक सोदतात तुम्ही सजेस्ट कर चुकून बसून सांगले ना देखून बिल पहिले फाटी पळलं म्हणतात सगळे कोकणी प्रजेचो आवाजात जे ववरताले ते जे जा दोग जाण आमदार भितर आशिल्ले ते आम्ही पहिले फाटी बिल पळले ते एटीन एटी uh, uh, सिक्स नाईन्टीन एटी सिक्सात मांडले तेन्ना आणि तेन्ना तातूंत आज आसा तेच डेफिनेशन आशिले थंय कांय बदल जावंक ना मागे काही तेपार हांवें आयकल ती खबर अशी की काँग्रेस लेजिस्लेचर पार्टीत दोन ग्रुप आसात आणि ते फुटचे ह्या ह्यापास हो नमुनो अशे तरेचे बिल आसचे म्हणपाचो ताणी सुचयलो कोणें पाणीग्रही आणि आर्यल भाटिया आणि या सगळ्या काँग्रेस ले पक्षाच्या लेजिस्लेचर पार्टीच्या वांगण्यानी तो मानून घेतलो त्या भाषे ते बिल आले एक गजाल घडये चर्चेला मला खबर नास जेव्हा चार फेब्रुवारी दिसा ते रोखडेच डिस्कशनार येऊ ना एका सेशनाक मांडले इंट्रोड्यूस झाले आणि डिस्कशन पुढल्या सेशन उरले आणि त्या डिस्कशनाक आले ते चार फेब्रुवारी नाईन्टीन एटी सेवन त्या दिसा कितानी एमेन्मेट्स मां डिस्कशन ये एमेनमेट्स मांपा जो हमें एमेन्मेट्स मांले तूत लुईजीन बाबानी एक एमेन्मेट मांडल कि पंचवीस वर्स मेरे रोमी लिपी वपरचि ऑफिशियल लैंग्वेजी सुचोक हमें सपोर्ट कर कियाम्ब्लि रिकॉर्ड मेटा एसेम्ब्लिच जो रिकॉर्ड आता तूफान मेलटा ताजेर एक पुस्तक राजभास खात्यान काढला तातुंत ते मेळटा म्हणजे उलपूर्ण तातू मेळात म्हणतो चर्ची आलेमव हे जे सांगता ते अस्सल फूट पहिली गजाल म्हणजे विश्वासांत घेवंक विश्वासात आनी आणि बिल दाखव ना आमकां काही विचारूंक ना बिल कशें त्यांना ते आमकां आय म्हणटकच थंय हावे आणि कोणे घरी पुंडलिक बाब निमंत्रण आशिल्लो किती करतो जर तो करतो आशिल्ले तो आमचं मुखेली तो आशिल्लो ताकाय बड खबर ना लुईजन बाबाक खबर ना मकाय खबर ना म्हणजे ह्या भाषेन आयले ते बिल आता तातूत चिकान केले चिकान एक झाला आणि ते चिकान असे की आधी मानलं त्यांना मराठी भाषेचा स्कोप थोडा आशिल्ला जायदाती घेऊन आणि कम्युनिकेशना पासून सुभाष शिरोडकरांनी एक अमेंडमेंट मांडलो आणि तो स्कोप वाढवला एका व कामा कामाखात मराठी वापरची अशा तातून बदल झालो व एकच बदल त्या दिसा चार फेब्रुवारी त्या बिलान जसे मांडिले पळय तातूत बदल तो झाला इतकंच आम्ही बिल पळले ना आधी आणि आम्ही त्या बिला संबंधी डिस्कसू केले के ना आणि सरकारची आड ववतले आम्ही आम्ही सरकारा बोगले वचून सांग्या बिलात मला कोण कापूक देतो हे कर सरकारी पक्षातलं आमदार नाशि सरकारक विरोध करतो म्हणत हे असले उलव पण असं ते लोकांक गरज नसताना फटयता आणिूक नाशिल्च इतिहास तयार करता कोणाकूय जाय जे इतलो रिकॉर्ड पळोवचो रेकॉर्ड पळच सारकें कितें म्हण तें क्लियर जाता आनीक एक पत्रकार आसा सुहास बेडेकर म्हणून आज ख वर्तमानपत्रात खबर ना हेराल्डाच्या मराठी एडिशनात ववरतालो थंय काम करतालो ताणें पुस्तक बरयलां या विषयाचे राजभास कायदो कसो झालो केंद्र केंद्र कसली कसली बिलां आयली समके पहिली धरून या निम्या मेरेन सरकारी मेरेन आजी आईली ती प्रायवेट सगळं इतिहास बरयला आणि तातून ताणे त्या अमेन्डमेंटाची खबर उडाल्या बाबान हो अमेन्डमेंट मांडलो ताजेर तो हे उलयलो आणि ताजेर उदर बीम हे उलयलो म्हणजे हे सगळे क्लियर असताना असले किती उलव म्हणजे एकतर चर्चेल फोटो वो O çöpçüyü masallı hani geçme